हाय, हॅलो, नमस्कार. मी sayli raut आणि माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचं स्वागत. जर तुम्ही इथे नवीन असाल तर पहिली गोष्ट चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला वाटत असेल ही काय हिची रँडम बडबड चालू आहे किंवा काय हे रँडम व्हिडिओ चालू आहे, तर तुमचं बरोबर आहे. ॲक्च्युली ॲक्च्युली झालं असं, I am thinking of the premise.
A few moments later.
तर मित्रांनो, गोष्ट अशी आहे की आत्तापर्यंत मी माझ्या यूट्यूब चॅनलवर एक दोन व्लॉग्स पोस्ट केले आहेत आणि त्याच्यानंतर माझे जे इंस्टाग्रामवरचे रील्स आहेत ते मी ते शॉर्ट्समध्ये पोस्ट करते आणि तिथेही तुम्ही बऱ्यापैकी त्याला प्रतिसाद देताय. पण मी विचार केला की why not start something very random. म्हणजे आज मी ऑफिसमधून घरी आले आणि रँडमली हा लिटरली रँडमली हा व्हिडिओ बनवायला बसले. सो माझ्या डोक्यात असा विचार आला की आपण, मला ॲक्च्युली बोलायला खूप आवडतं, मला कोणत्याही विषयावर बोलायला आवडतं आणि मला खूप वेळ बोलायला आवडतं. सो येस, सो त्याच्यातून ही आयडिया <laughs> माझ्या डोक्यात आली आहे की आपण काही रँडम विषयावर गप्पा मारायला सुरुवात करूया लोकांशी. म्हणजे असे छोटे छोटे व्हिडिओ ज्याच्यात आपण रोजच्या आयुष्यातल्या खूप साध्या सोप्या आणि तुमच्या माझ्या आवडीच्या विषयांवर बोलू. तर हा त्या सिरीजचा फर्स्ट व्हिडिओ आहे, इंट्रोडक्शन व्हिडिओ. सिरीज मी म्हणते तर त्या सिरीजचं नाव सध्या माझ्या डोक्यात आहे की रँडम गप्पा, कारण की ह्या रँडम गप्पा असणार आहेत आणि तुम्हाला यापेक्षा काही बेटर नाव सुचत असेल तर प्लीज मला सांगा, कारण की सगळं मीच करते म्हणजे. <laughs> So yes, please help me with it. कमेंटमध्ये मला सांगा की या सिरीजचं नाव काय असेल. सो बेसिकली आत्तापर्यंत मी ज्या ज्या गोष्टी करते, तुम्ही जे जे माझे व्हिडिओज बघितले आहेत, कॉन्टेंट बघितला आहे, तो सगळा विनोदी आहे. म्हणजे इंस्टाग्रामवरचे रील्स असतील किंवा स्टँडअप कॉमेडी असेल. आणि मला खूप लोकांचे असे मेसेजेससुद्धा आले की अरे तू काहीतरी सिरियस पण कर किंवा इमोशनल काहीतरी आम्हाला करून दाखव, सो आम्हाला बघायला आवडेल. आणि मला असं झालं की ही गोष्ट खरी आहे खरं तर, की मी शाळेत खूप पुस्तकं वाचायचे म्हणजे, आणि कॉलेजमध्ये गेल्यानंतर पण ज्या एकांकिका केल्या त्या सिरियसही होत्या, एकांकिका ज्या लिहिल्या त्याही बऱ्यापैकी सिरियस होत्या. सो मला असं वाटतं की त्या गोष्टींबद्दल बोलायला आपण काहीतरी सुरू केलं पाहिजे. म्हणून मी ही एक सिरीज लॉन्च करते ज्याच्यामध्ये आपण सगळ्या रँडम विषयांबद्दल बोलणार आहोत. सुरुवातीला मी माझ्या डोक्यात असलेल्या काही विषयांवरून सुरुवात करेन, पण ऑफकोर्स त्याच्यानंतर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला कशावर बोललेलं ऐकायला आवडेल. मे बी आपण एखाद्या एखादी कविताच वाचू छान, किंवा एखाद्या पुस्तकाबद्दल बोलू छान, किंवा एखादा पिक्चर जो आत्तापर्यंत खूप आवडला आणि लहानपणी बघितलेल्या गोष्टी, आपलं लहानपण, शाळा, कॉलेज, आत्ता नोकरी, job for me it's bank, किंवा स्पर्धा परीक्षा असतील, किंवा सध्याची मुलं, आणि खूप विषय आहेत आपल्याकडे बोलायला. So yes, this is the first video आणि I hope हे पुढे जाईल आणि ह्याचं काहीतरी छान होईल. I request you all to please चॅनलला सबस्क्राईब करा आणि फायनली मी हा व्हिडिओ बनवला आहे आणि खूप <laughs> महिने, कारण माझ्या डोक्यात हे चाललेलं की आपण काहीतरी सुरू करायला हवं, पण वेळ होत नव्हता आणि जमत नव्हतं. सो आज अगदीच मी जुगाड करून घरात सगळ्यांना बाहेर काढून स्टँडवर फोन ठेवून रँडम व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली आहे. So yes, I hope it works. पटकन सबस्क्राईब करून टाका.